माझा तुकडा गेला काळजाचा, माझा सहारा गेला.
खूप सर्वांची लाडकी होती ती. आमचा पण एक काळजाचा तुकडा गेला आहे तो.
नमस्कार, आपण आहोत प्रिया चव्हाण यांच्या माहेरी. आज अकरावा दिवस. एक हसती खेळती विवाहिता आपल्या देखण्या गोंडस अशा मुलीला सोडून दहा दिवसांपूर्वी या जगाचा निरोप घेते. अतिशय वेदनादायक ही घटना आहे. संशयित आरोपींना जामीन मिळालेला आहे. आज आपण त्यांच्या माहेरच्या त्यांच्या रक्ताच्या नात्यांची काय अवस्था आहे हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहे प्रियाची लहान बहीण पूजा तावडे. पूजा ही पुण्यात जॉब करते आणि अतिशय तिघं बहिणींमध्ये बहिणींपेक्षा मैत्रिणींचं नातं होतं. तिच्या शाळेमध्ये सुद्धा मी मगाशी जेव्हा गेलो तर शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना गहिवरून आलं आणि सगळ्यांनी हळहळ व्यक्त केली. पण ह्या घटनेला आता अकरावा दिवस आहे. नेमकी काय परिस्थिती आहे आपण पूजाच्याच मुखातून ऐकूया. पूजा, काय वाटतं आज दीदीला दहा दिवस झाले, आज अकरावा दिवस आहे.
मी पूजा. प्रिया चव्हाण हिचा आज दहावा दहावा दिवस आहे. दहा दिवस कंप्लीट झाले आणि माझी बहीण एवढी सुशिक्षित होती की तिने काहीतरी एव्हिडन्स ठेवला असेल असं मला वाटतंय. कारण ती जेवढं मी तिला ओळखते तेवढं माझ वाटतंय की ती एवढी सगळ्यांना समजावून सांगणार आहे आणि स्वतः एवढं म्हणजे सुसाईड केली आहे तर ती कसं काय तिने काय एव्हिडन्स नाही ठेवलाय. मग मला असं वाटतंय की तिने एव्हिडन्स ठेवला असेल काहीतरी, याचा शोध पोलिसांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे त्यांना. माझं सासू सासरे किंवा तिच्या नवऱ्यावर तर नाहीये संशय, पण तिच्या घरात अजून कोणी असू शकतं किंवा काय ज्यांनी एव्हिडन्स लपवले असतील किंवा कुठे असतील जे आम्हाला माहित नाहीये, मग ते त्यांनी शोधून काढावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
बाबा काहीतरी बोलला तुम्ही, काय तुमची अवस्था आहे, काय तुमची
नाही नाही, माझी तर अवस्था एकदम खराब झालेली आहे साहेब. म्हणजे माझा तुकडा गेला काळजाचा, माझा सहारा गेला, सगळंच गेलं, सगळं गेलेलं आहे. त्यामुळे जे त्यांच्या घरात घडलेली गोष्ट आहे, माझ्या मुलीने सुशिक्षित होती, चांगली होती, गुणी होती, सगुणी आणि त्याचे काही खेळकर होती, सगळ्यांशी बोलणं चालणं मैत्री करणं, सोज्वळ स्वभाव होता तिचा.
सोजवळ होती.
त्यामुळे त्यांच्या घरात असा कोणतरी व्यक्ती नक्कीच आहे की त्यांच्या त्यांचे सासू सासरे हे खूप चांगले आहेत. जावई खूप चांगला आहे. ती नऊ वर्षात केव्हा ती माझ्या मुलीने कुठलीच कंप्लेंट नवऱ्याबद्दल या सासू सासऱ्याबद्दल किंवा त्यांच्या सासू सासऱ्याने पण माझ्या मुलीबद्दल केव्हाच अपशब्द वापरला नाही किंवा तिची कंप्लेंट माझ्याकडे नाही आली.
केले मुलीबद्दल.
त्यामुळे असा कोणतरी त्यांच्या घरातलाच माणूस आहे, तो मुख्य कारणीभूत तोच आहे असं मला वाटतं.
अच्छा,
कारण नाहीतरी हे असं होऊ शकत नाही. घरातला भागीदार कोणतरी आहे संशयित, त्याला त्यांनी पोलिसांनी शोधून काढावं, ही माझी त्यांना कळकळीची विनंती.
खूप विदारक आहे सगळं. आपण जेव्हा बघतो की एक हसतं खेळतं कुटुंब, एक हसता खेळता परिवार जेव्हा उद्ध्वस्त होतो तेव्हा ह्या वयामध्ये त्या बाबांना म्हणजे ज्या वेदना आहेत त्या शब्दात नाही व्यक्त करू शकत आपण. काका जे बोलले की माझा तुकडा गेला आहे, आमची सुद्धा कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की आज त्यांच्या घरात आहे, हीच घटना जर आमच्या घरात घडली तर आमची भूमिका काय असली पाहिजे. एक सक्षम माध्यम म्हणून आम्ही जाब विचारणारच आहोत. पण आता मामा, आईचं दुसरं रूप असतं मामा. अर्थातच ह्या कुटुंबाचे एक आधारस्तंभ आहेत ते मामा, राऊळ मामा. त्या मामांच्या अंगा खांद्यावर जी भाची खेळली होती, आज ती भाची कायमस्वरूपी मामा हा शब्द तिच्या मुखातून त्यांना कधीही आता ऐकता येणार नाहीये. अतिशय हे सांगताना सुद्धा हृदय सगळं भरून येतं. त्या मामांना काय वाटतं आपल्या प्रिय भाची जेव्हा गेली, आपण त्या मामांचा सुद्धा या ठिकाणी विचार करूया.
बघताना ती खूप प्रेमळ स्वभावाची होती प्रिया, खूप सर्वांची लाडकी होती ती. आमचा पण एक काळजाचा तुकडा गेला आहे तो. आम्हाला खूप वाईट वाटलं. मी बाहेर असतो कामानिमित्त, पण आज खूप मला खूप वाईट वाटलं. आणि ज्या जे आरोपी आहेत त्यांना तत्काळ सजा झाली पाहिजे. आणि माझा पूर्ण न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे की ते न्याय मिळवून देतील.
त्यांचा कंठ या ठिकाणी दाटून आलेला आहे आणि हे बघत असताना खरोखरच व्यथा जी असते एखाद्या मामाची जी अवस्था असते, कारण कोणीतरी म्हटलंय की आई मेली चालेल पण मामा हवा आहे, कारण मामा हा आईचं एक दुसरं मूर्त रूप असतो. पूजाची ज्येष्ठ भगिनी सानिया आपल्यासोबत आहे, विवाहित आहे, तिला पण एक परिवार आहे आणि हसता खेळता परिवार आहे. आपल्या लहान बहिणीबद्दल तिची काय मनाची अवस्था आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. ताई, आज दहा दिवस झाले, काय मन काय म्हणते?
खूप वाईट वाटतंय. माझी बहीण खूप समजूतदार होती. ती असं काहीच पाऊल उचलणार नाही ज्यामुळे ती असं काही करेल कृत्य. पण माझा विश्वास आहे तिची काहीच चूक नाही आहे. ह्यामागे कोणतरी असा व्यक्ती आहे घरातलाच, पण ते आपल्याला कळत नाही आहे कोण आहे तो. तर ते पोलिसांनी शोधून काढावं एवढी नम्र विनंती.
सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की प्रिया ही अत्यंत सुस्वभावी, सुसंस्कृत, सुशिक्षित आणि सालस स्वभावाची होती. लग्नाला नऊ वर्ष झाली होती, पण नऊ वर्षात सासू सासरे आणि जावयांनी बाबांच्या म्हणण्यानुसार कुठलीही तक्रार प्रियाबद्दल केली नव्हती. आणि आज हे असं अनाकलनीय कसं घडलं, सगळ्यांचा कंठ दाटून येतोय. आपण ह्या घटनेचा मागोवा घेत राहू, कारण खरी जबाबदारी माध्यम म्हणून सत्यार्थाची पण आहे की जेव्हा एखाद्या कमी वयाच्या विवाहितेला अशा प्रसंगाला सामोरं जावं लागतं तेव्हा न्यायव्यवस्थेला आपण नक्कीच याचा जाब विचारू आणि आपण ह्या घटनाचा सगळा घटनाक्रम नेमकं काय काय घडलं, त्यांच्या परिवारामध्ये नेमकं काय प्रॉब्लेम होता की अनाकलनीय या सगळ्या गोष्टींचं गूढ आपण उकलण्यासाठी आपण वारंवार भेटत राहू. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजीसह कलंबिस्त सावंतवाडी.